दरम्यान उद्धव ठाकरेंनी आज latur धाराशिवमध्ये पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी सरकारकडे केली. तर शेतकऱ्यांना मदत न दिल्यास रस्त्यावर उतरू असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिलाय.
निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्यात सुद्धा एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो, पण तुमची कर्जमाफी नको. शेतकऱ्यांना आज मी सांगतोय की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत. PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरू म्हणून आपल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये. म्हणून ही काही जबाबदारी ही पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे. परत सांगतो, PM care फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्यांच्याकडे त्या PM care फंडामध्ये आहेत.
उद्धव ठाकरेंनी beed जिल्ह्यातल्या कुर्ला गावात झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी काही शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशा घोषणा दिल्या, ज्यावर ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्रीपद वगैरे काही नको, माझ्या हातात असतं तर मदत दिली असती, असं वक्तव्य ठाकरेंनी केलं.
पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे, उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे, उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे, पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे, उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे, साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा पाहिजे.
beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांनी सलग दुसऱ्या दिवशी बीडचा पाहणी दौरा केलाय. नुकसानग्रस्तांना 5,000 रुपये, 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू अशी मदत द्यायला सुरुवात झाल्याचं ajit pawar म्हणतायत. तर अधिक धान्याची गरज असल्यास मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असंही त्यांनी म्हटलं. सरकारकडून देण्यात येत असलेल्या मदतीवरून ठाकरेंनी टीका केली आहे. शेतकऱ्यांना मदत करता म्हणजे उपकार करता का अशी टीका ठाकरेंनी केली आहे.
5,000 रुपये ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि घरं पाण्याने एक झाली, खराब झाली त्यांना, आणि 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू अशा पद्धतीनं दिलेलं आहे. ज्यांचं पूर्ण सगळं म्हणजे मी आता काहींच्या घरी बघितलं तर गहू वगैरे सगळं फार ओलं झालेलं आणि फार त्याचा वास येतोय, म्हणजे सडलंय अशा पद्धतीनं झालंय. त्याच्यामुळे त्यांना अजून मदतीची जास्तीच्या धान्याची अपेक्षा, धान्याची गरज आहे आणि म्हणून ते धान्य अधिकचं देण्याच्या करता मी राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून त्या ठिकाणी देण्याची कारवाई करणार आहे.
उपमुख्यमंत्री म्हणतात ajit pawar, लाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात. अरे देताय म्हणजे काय करतो, उपकार करताय का? आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आत्ताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला? आज पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. बरं, शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसलंय, घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे. हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार? आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच, सरकारकडनं करून घ्यायचीच. आणि त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय, जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका, पण जर वेळ आणली तर मी स्वतः तुमच्या marathwada तल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही.
तर पूरग्रस्तांना मदत करण्यावर प्रतिक्रिया देताना सर्व सोंग आणता येतात, पैशांचं सोंग आणता येत नाही असं ajit pawar म्हणतात. तर अजित पवारांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी टीकेचं रान उठवलं.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमच्या महिन्याचं असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतो.
नाही, पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ maharashtraवर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत. पैशाचं सोंग आणता येत नाही ही maharashtraच्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. 9 लाख कोटीचं कर्ज, साधारण 10 लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे. यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही. 65,000 कोटी व्याज भरतात हे लोक. हे marathwada चा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार? आणि केंद्र सरकार आमच्या तोंडावरती दमडी मारायला तयार नाही.
त्या सगळ्यांचे अश्रू अनावर आहे, तो आयुष्य उद्ध्वस्त झालंय प्रत्येकाचं. थोडंसं संवेदनशील या सरकारने वागावं.
फाईलवर वजन ठेवल्याशिवाय ती फाईल पुढे सरकत नाही. भोंगळ कारभार आहे सरकारचा.
नाही, म्हणजे मला विश्वासच बसत नाही की 4,000 कोटी रुपये जर केंद्र सरकारचे आलेत आणि maharashtra सरकार 2,000च देत आहे, म्हणजे हे 2200 म्हणजे 8,000 4,000 कुठे, 2200 कुठे, 2200 कुठले पैसे आहेत मग? मग ते 4,500 जे केंद्र सरकारने पाठवलेत ते का नाही लोकांना देत आहेत? आत्ता तर गरज आहे ना.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेण्यासाठी सत्ताधारी नेत्यांसह विरोधकही आज बांधावर पोहोचले. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी beed जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त भागाला भेट दिली आहे. तर uddhav thackeray यांनी dharashiv, beed, latur जिल्ह्याचा दौरा केलाय. यासह भुजबळांनी निफाड आणि येवल्यात जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संभाजीनगर आणि जालन्यातल्या नुकसानग्रस्त भागात पाहणी केली आहे.